सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. ती धारदार तलवार होती, ती शिक्षणाच्या अंगार होती, ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती, ती अशी स्त्री होती, समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती अशी स्त्री होती जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, ती जगण्यासोबत जगवत होती. ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबत ती लढवत होती. लाखो स्त्रियांचं आयुष्य ती घडवत होती, घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती आशा होती, ती भाषा होती, ती नवनवीन दिशा होती. लाखो स्त्रियांचा ती सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती, होय, ती सावित्रीच होती. स्त्री शिक्षणाचा नभा घेऊन, स्त्री शिक्षणाचा नभा घेऊन तिने समाजासाठी आदर्श ठरलेल्या त्या सावित्रीबाई फुले त्यांचा आज जन्मदिवस. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा लढा घेतला आणि तोच इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी कोरला गेलेला आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नाळेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोबा नवसे पाटील असे होते. सावित्रीबाई फुले अगदी 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या अवघ्या 9वी होत्या, परंतु त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. परंतु फक्त चूल आणि मूल मानणाऱ्या त्या समाजाला हे मान्य नव्हतं. स्त्री जर शिकली तर हे महापाप मानलं जायचं, परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाही. त्यांना आपलं शिक्षण पूर्ण केलं, ते पण आपल्या पतीच्या साह्यानं. पुस्तकाला साथ लाभली, पुस्तकाला साथ लाभली शब्दांची, पुस्तकाला साथ लाभली शब्दांची आणि नवविवाहाने सुरुवात झाली जोमानी. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी इसवी सन 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा खोलली. समाजाला, तिथल्या समाजाला हे मान्य नव्हतं, परंतु सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यावर अनेक जणांचा विरोध आला, परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. समाजात त्यांच्यावर दगडगोटे टाकली, शेणगोट्या टाकल्या, परंतु सावित्रीबाई यांनी माघार घेतला नाही. क्रांती ही घडणारच होती आणि घडूनच आली. सावित्रीबाई फुले जाता जाता एवढंच बोलून जाते की सावित्रीबाई वीणा होत्या, सावित्रीबाई वीणा होत्या, सावित्रीबाई कणा होत्या स्त्री शिक्षणाच्या, सावित्रीबाई कणा होत्या त्या स्त्री शिक्षणाच्या, त्या वीणावादिका सरस्वतींच्या, त्या वीणावादिका सरस्वतींच्या. आज स्त्री शिकली लढली त्या विचारांनी सावित्रींच्या, आज स्त्री जगली शिकली लढली सावित्रींच्या विचारांना नमन करते मी त्या विचारांना, नमन करते मी त्या विचारांना. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.